नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. माढा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आईचा खून झाल्याची माहिती मिळताच सात समुद्र पार करून विदेशातून धावून आली मुलगी. आईच्या चितेला मुलीने दिला अग्नी. आईला मारणाऱ्याला सोडणार नाही, मुलीने फोडला टाहो. मुलगा झाला वैरी, मात्र सात समुद्र पार करून धावून आली मुलगी. शोकाकुल वातावरणात लक्ष्मी महाडिक यांच्यावर अंत्यसंस्कार. मुलीच्या भावनिक हृदय पिळवटून टाकणारे शब्दाने अनेकांचे अश्रू अनावर. एकुलत्या एक मुलानेच पत्नी व सासऱ्याच्या मदतीने केला आईचा खून. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपी अटक.
माझ्या आईसोबत झालंय ते. सगळ्यांच्या आया बहिणी बहिणी लेकी सांभाळा रे. तिचा बघा त्रास काय होतोय, काय त्रास होतोय बघा रे तिला. आईला माझ्या मारली रे ठेचून, गळा दाबून मारली, रक्त बबाळ केली रे तिला. अयो, आता माझी आई येईल का सगळं येईल माघारी? फोन बंद करून ठेवला, राणी फोन करीन म्हणून फोन बंद केला ग आई. आई, तुझा हात नाही की कधीच मला कोरपडलेला सगळा. माझ्या आईच्या नका सुद्धा राहिली नाही ती का काम करून.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. आईचा खून करण्यात आल्याची माहिती मिळताच विदेशात राहणाऱ्या मुलीने साता समुद्र पार करून आईच्या अंत्यविधीसाठी धावून आली. आईचं प्रेत पाहताच मुलीने टाहो फोडला. यावेळी उपस्थित लोकांना अश्रू आवरता आले नाही. मयत लक्ष्मी महाडिक यांच्यावर 1 जून रोजी दुपारी मुंगशी येथील शेतवस्तीवर अंत्यविधी करण्यात आला. मुलगी कल्पना हिने पाणी पाजून आईच्या चितेला अग्नी दिला. सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील मुंगशी येथे एका 62 वर्षीय महिलेचा खून करून प्रेत उसाच्या फडात फेकून दिल्याची घटना 30 मे रोजी रात्री उघडकीस आली होती. मयत लक्ष्मी उर्फ शोभा नारायण महाडिक, राहणार मुंगशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांना 8 एकर शेतजमीन असून जमीन वहिवाटीच्या कारणावरून लक्ष्मीसोबत त्यांचा मुलगा दत्तात्रय व सून रजनी नेहमी वाद करून मारहाण करीत होते. याच वादातून लक्ष्मी यांचा मुलगा दत्तात्रय, त्यांची पत्नी रजनी व सासरा धर्मराज बागल, राहणार ब्रह्मगाव, तालुका परंडा यांनी शेतजमीन वहिवाटीच्या कारणावरून संगनमत करून लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक यांचा गळा आवळून व डोक्यात दगड घालून खून केला व प्रेत उसाच्या फडात फेकून दिलं होतं. या प्रकरणी दिनांक 31 मे रोजी कुर्डवाडी पोलिसात मयताचा मुलगा दत्तात्रय, सून रजनी व ब्रह्मगाव येथील धर्मराज बागल यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे.
माझ्या आईसोबत झालंय ते.
सगळ्यांच्या आया बहिणी बहिणी लेकी सांभाळा रे. तिचा बघा त्रास काय होतोय, काय त्रास होतोय बघा रे तिला. आईला माझ्या मारली रे ठेचून, गळा दाबून मारली, रक्त भोपाळ केली रे तिला. अयो, आता माझी आई येईल का सगळं येईल माघारी? आयो, वरत्या आईला फोन दे की वरत्या वरद वरद. आजीला कसं सांगितलं नाही तू आज? आजी मी 2 महिन्यांनी यायचं होतं, तिकीट बुक केलंय ऑगस्ट मधलं. आईने माझ्या चटणी मिरची भरायला घेतली. मला म्हणली तुझ्या मैत्रिणी सगळं देतात ग, माझं घेऊन जा. आई हाय तर घेऊन जा ग.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.